प्रतिबिंब जनमानसांचे.
नवनागापूर येथील दफनभूमीच्या नावावर षडयंत्र, छिंदम यांचा गंभीर आरोप. सुरेश बनसोडेंना भाकरेचा हात, आमचीच मालमत्ता बळकावण्याचा डाव. अहिल्यानगरमध्ये ख्रिश्चन व आंबेडकरी समाजाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनानंतर उपमहापौर श्रीपाद छिंदम यांनी जोरदार प्रतिआरोप करत म्हटले की भाकरे यांना हाताशी धरून तथाकथित नेते सुरेश बनसोडे हे माझ्यावर खोटे आरोप करत असून आमचीच वैध मालकी असलेली जागा हडपण्याचा प्रयत्न करत आहेत. आज 4 ऑगस्ट रोजी काही समाज बांधवांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन देत छिंदम यांच्यावर दफनभूमी लाटण्याचा आरोप केला होता. मात्र याच पार्श्वभूमीवर सायंकाळी छिंदम व मातंग समाजाचे नेते सुनील उमाप यांनी पत्रकार परिषदेत सिटी सर्वे नंबरच्या आधारे जोरदार खुलासा केला. छिंदम यांनी सांगितले की दफनभूमीचा सिटी सर्वे नंबर 976 असून आमची जागा सिटी सर्वे 977 मध्ये येते. आम्हाला समाजात बदनाम करण्यासाठी बनसोडेंकडून षडयंत्र रचले जात आहे. हे सर्व फक्त आमची जागा बळकावण्यासाठी चाललंय. सत्य समाजापुढे मांडणं गरजेचं झालं आहे. सत्य माहिती लपवून भावनांचा गैरवापर करून समाजाची दिशाभूल केली जात आहे. आमच्या मालकी हक्काची जागा असूनही खोटे आरोप करून आम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय. लवकरच या संपूर्ण प्रकरणाबाबत पोलीस अधीक्षकांची मी भेट घेणार असल्याचे त्यांनी सांगितले.
MIDC परिसरातील नवनागापूर येथील ख्रिश्चन समाजाची जी दफनभूमी आहे ती लाटण्याचा तुमच्यावर आरोप करण्यात आलेला आहे. याबाबत एक शिष्टमंडळ पोलीस अधीक्षकांना भेटलं, काय सांगणार?
आज मला थोड्या वेळापूर्वी कळालं की SP साहेबांना ख्रिश्चन दफनभूमी हे मी लाटण्याचा प्रयत्न करतोय असं एक निवेदन, खोटं निवेदन देण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे ख्रिश्चन समाजाची दफनभूमी जी नागापूरची आहे ती सिटी सर्वे नंबर 976 या मिळकतीमध्ये आहे. आणि सगळ्यात पहिले अजून एक सांगायचं मला की माझी नागापूर या भागामध्ये माझ्या नावावर श्रीपाद छिंदम या नावावर कोणत्याही प्रकारची मिळकत नाही. मी कोणत्याही मिळकतीचा मालक नाही आणि अशा कोणत्याही दफनभूमीची मिळकत माझ्या नावावर नाही. जो काही आरोप माझ्यावर केलेला आहे हा संपूर्ण खोटा आणि बनावट आहे. केवळ माझी राजकीय प्रतिमा मलिन करण्याचं कृत्य यांच्या माध्यमातून होतंय असं त्या आरोपावरून दिसून येतंय. खरं म्हणजे गेल्या 2 दिवसाखाली त्या स्मशानभूमीच्या बाजूला सिटी सर्वे नंबर 977 अ जी मिळकत आहे, जी ख्रिश्चन दफनभूमीच्या बाजूला आहे, त्या मिळकतीवरती भाकरे जे आहेत, जे बाईट देतात, विश्वास भाकरे आणि अमोल भाकरे, योगेश भाकरे आणि अजून त्यांचे सहकारी जे बाईट देतात, हे 2 दिवसापूर्वी ती जागा लाटण्याचा प्रयत्न करत होते की जी जागा आमच्या बंधूंच्या नावावर आहे ती स्मशानभूमीच्या बाजूला आहे. स्मशानभूमीची जागा ही स्वतंत्र आहे, त्याचा आणि आमचा काही संबंध नाही. तिथल्या सर्व नागरिकांना हे जे 4-5 भाकरे आहेत हे समाजामध्ये गैरसमज निर्माण करून देत आहेत की बुवा आपल्या स्मशानाची जागा छिंदम लाटण्याचा प्रयत्न करतायत. खरं म्हणजे हे भाकरे तिथं व्यवसाय करतात, त्या जागेवरती चायनीजच्या त्यांनी गाड्या टाकलेल्या आहेत, तिथं आईस्क्रीमच्या गाड्या टाकलेल्या आहेत आणि 2 दिवसापूर्वी खडीकच आणि पत्र्याचं शेडचं टाकण्याचं काम, ते जागेवर ताबा मिळवण्याचं काम ते करत होते. आणि सिमोन भाकरे म्हणजे विश्वास भाकरे ज्यांनी बाईट दिलेली आहे त्यांची चिरंजीव यांनी आमच्या बंधूंना फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या जागेवर घुसखोरी करायचं काम चालू आहे. मग आमचे बंधू पोलीस स्टेशनला गेले आणि त्यांनी तिथं तक्रारी अर्ज दिला. तक्रारी अर्जावरती त्या भाकरेंना पोलीस स्टेशनमध्ये बोलून घेण्यात आलं आणि असं कोणत्याही प्रकारचं कृत्य तुम्ही करू नका अशी समज देण्यात आलेली आहे. त्याच्या पलीकडं आज जो काही प्रकार घडला, खरं म्हणजे हे जे विश्वास भाकरे आहेत हे जे सांगतायत की छिंदम गुंड आहेत आणि यांनी स्मशानभूमीची जागा लाटण्याचा प्रयत्न करीत आहेत, खरं म्हणजे 977 अ जी मिळकत आहे या मिळकतीचे जे मालक आहेत हे सिमोन विश्वास भाकरे हे माझ्या बंधूंच्या अगोदरचे मालक आहेत त्या मिळकतीचे. जर ती मिळकत स्मशानभूमीची असती तर विश्वास भाकरेच्या मुलांनी ती विकत घेतलीच कशी? मग त्यांनी सुद्धा ही मिळकत विकत घेतलेली आहे. त्याच्यानंतर आमचे बंधू श्रीकांत छिंदम त्याचे मालक आहेत आणि 977 अ चे मालक अशोक रावजी सोनवणे जे आता काही दिवसापूर्वी स्वर्गवासी झालेत ते सुद्धा या जमिनीचे मालक आहेत. आणि या मिळकती दोन्ही बाजूबाजूला आहेत आणि भाकरे जे आहेत विश्वास भाकरे, सिमोन भाकरे आणि अमोल भाकरे व त्यांचे सहकारी, ती जमीन तिथल्या सर्व समाज बांधवांना गोळा करायचं, आमच्याबद्दल काहीतरी कटकारस्थान करून अर्ज भानगडी करून पोलीस स्टेशनला प्रशासनाला काहीतरी गैरसमज निर्माण करून द्यायचा आणि आमच्यावर काहीतरी खोटे गुन्हे दाखल झाले म्हणजे ती जमीन त्यांच्या घशात कशी लाटता येईल अशा प्रकारचा हा केविलवाणा प्रयत्न त्यांनी आज केलेला आहे. खरं म्हणजे विश्वास भाकरे जे आहेत हे अत्यंत खोटारडेपणाने आज ते बोललेले आहेत. 977 अ जी मिळकत आहे ही स्वतंत्र आहे, ते जर ती स्वतंत्र नसती, स्मशानभूमीची असती तर मग पहिले दोषी तेच आहेत, कारण त्यांच्या मुलांनी पण त्यातली 1 गुंठे जमीन विकत घेतलेली आहे, ते स्वतः मालक आहेत. दुसरं, त्या <clears throat> बाईटमध्ये मी पाहिलं की जे सुरेश बनसोडे साहेब यांनी सुद्धा माझ्याबद्दल काहीतरी गुंड प्रवृत्तीचे छिंदमानी असं काहीतरी वक्तव्य केलेलं आहे आणि त्या जागेसंदर्भात कोणत्याही प्रकारचं शनिशा न करता, कोणत्याही प्रकारचे कागदपत्रांची पडताळणी न करता माझ्यावर आरोप जे केलेले आहेत ते संपूर्णपणे खोटे आहेत. बनसोडे साहेबांनी सर्व कागदपत्र तपासावं, त्याच्यात काही दोष आढळत असेल तर त्यांनी माझ्या विरुद्ध बोलावं. बनसोडे साहेब काय करतात नगर शहरातल्या संपूर्ण जनतेला माहिती आहे. ते काय करतात, कुठे ताबे मारतात, कोणत्या प्रॉपर्टी लाटतात हे मी सांगण्याची गरज नाही आहे. माझा व्यवसाय जो आहे तो बिल्डरचा आहे. मी एक नंबर धंदा करतो. स्मशानभूमीची जागा मला 1 इंच बी नको, 1 फूट पण नको. उलट माझ्या बंधूंची जी जागा आहे त्या माझ्या बंधूंच्या जागेमधून 1-2 फूट स्मशानभूमीला गेली तरी आमची काही हरकत नाही आहे. त्यामुळं आज जे काही आरोप त्यांनी केलेले आहेत हे संपूर्ण आरोप बिनबुडाचे आहेत, प्रशासनाला दिशाभूल करण्याचे आहे. आणि हे सगळं करण्यामागचं जे काही कृत्य आहे हे कोणी करायला लावलेलं आहे, खरं म्हणजे हे तपासण्याची गरज आहे. याच्या पाठीमागं कोणता राजकीय नेता आहे की जो माझ्या राजकीय भवितव्याला मलिन करण्याचं काम करतोय. माझं नाव पुढं केलं तर श्रीकांत छिंदम आणि श्रीपाद छिंदममध्ये त्यांना फरक कळत नाहीये. माझ्या नावावर कोणत्या प्रकारचा उतारा नाहीये, मी मालक नाहीये, परंतु छिंदम म्हणलं की मग मला कुठंतरी अडचणीत आणायचं, माझ्या नावाची कुठंतरी बदनामी करायची, अशा प्रकारचा केविलवाना प्रयत्न आज या निवेदनाद्वारे करण्यात आलेला आहे.
ग्रामस्थांना धमकी दिल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे.
माझा तर त्या जागेवर जाण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. 2 दिवसापूर्वी ज्यावेळेस तिथं त्या जागेवरती अतिक्रमण करण्याचा प्रयत्न जे भाकरे कुटुंबियांनी केलं, तर त्या सिमोन भाकरेंनीच आमच्या बंधूंना फोन करून सांगितलं की तिथं अमोल भाकरे, योगेश भाकरे आणि अजून त्यांचे सहकारी जे आहेत ते त्या जागेवरती, तुमच्या जागेवरती कब्जा करू पाहतायत, त्यांनी खडीकच आणून टाकलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर आमचे बंधू पोलीस स्टेशनला गेले आणि पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. तिथं जाण्याचा माझा काही संबंध येत नाही, कोणत्याही नागरिकाला तिथं बोलायचा माझा संबंध येत नाही, मी कोणाला धमकी देण्याचा माझा संबंध काय येतो. आणि सदर जागेबाबत अहमदनगर महानगरपालिकेने गेल्या काही दिवसापूर्वी त्या स्मशानभूमीला संरक्षण भिंत बांधलेली आहे आणि ती संरक्षण भिंत बांधित असताना महानगरपालिकेकडून अशी चूक झाली की त्यांनी कार्यारंभ आदेशावरती 977 अ वरती स्मशानभूमी बांधण्यात यावी असं कार्यारंभ आदेश देण्यात आलेला आहे. तो कार्यारंभ आदेश सुद्धा माझ्याकडे आहे. तो कार्यारंभ आदेश जो आहे तो चुकीचा असल्या कारणानं आमच्या बंधूंनी अहमदनगर जिल्हा न्यायालयामध्ये अपील दाखल केलं आणि त्या अपिलामध्ये त्यांना पार्टी करण्यात आलं महानगरपालिकेला आणि महानगरपालिकेने मग पुन्हा कार्यारंभ दुरुस्ती आदेश दिला आणि त्यांनी सांगितलं की आमच्याकडून कार्यारंभ आदेश चुकलेला आहे. त्यांनी पुन्हा कार्यारंभ आदेशामध्ये 976 हा सर्वे नंबर टाकून पुन्हा नव्याने कार्यारंभ आदेश देण्यात आलेला आहे. आणि हे सगळ्या गोष्टी मान्य न्यायालयाला कळाल्यानंतर न्यायालयाने त्या बांधकामासाठी स्टे सुद्धा दिलेला आहे. त्यामुळं न्याय प्रविष्ट बाब आहे अजून सुद्धा. आणि न्यायप्रविष्ट असताना मी काही तिथं खडी घेऊन गेलो, कच घेऊन गेलो, माणसं घेऊन गेलो, कंपाऊंड बांधायला गेलो किंवा माझी जागा आहे किंवा आमच्या भावाची जागा आहे असं म्हणायला गेलो, असा कोणताही प्रकार घडलेला नाही. केवळ ते घुसखोरी करतायत आमच्या बंधूच्या जागेवर आणि घुसखोरी करत असताना तशी होऊ नये म्हणून आमच्या बंधूंनी पोलीस प्रशासनाला तक्रार दाखल केली. आता त्या तक्रारीवर कारवाई होईल. महानगरपालिकेला देखील त्यांनी तक्रार दाखल केली की ते अतिक्रमण केलेलं आहे बाहेर, तर त्यांचे उद्या दुकानं निघतील या भीतीने त्यांनी अशा प्रकारचा आज तिथल्या समाजातील बांधवांना गोळा करून असं खोटा प्रकार आज केलेला आहे. पोलीस प्रशासनाला मी सुद्धा भेटणार आहे, सर्व कागदपत्राची शहनिशा त्यांना दाखवणार आहे. दोन्ही मिळकत हे वेगवेगळे आहेत. प्रशासनाची गल्लत करण्याचं काम हे भाकरे कंपनी करतायत आणि ज्या पद्धतीने विश्वास भाकरे बोललेले आहेत, मी तर म्हणतो मग विश्वास भाकरे हे समाज सगळ्यात प्रथम त्या दफनभूमीची जागा लाटण्याचं काम करीत आहेत असं मला म्हणावं लागेल. जर का 977 अ मध्ये भाकरेंनी सुद्धा एक गुंठ्याची खरेदी घेतलेली आहे, मग याचा अर्थ भाकरेच त्याच्यामध्ये दोषी आहेत. आम्ही जर दोषी असेल तर भाकरे सुद्धा दोषी आहेत असं म्हणावं लागेल. खरं म्हणजे काही दिवसापूर्वी हे भाकरे जे आहेत, विश्वास भाकरे आणि सिमोन भाकरे, हे आमच्या बंधूंना भेटले. त्यांनी सांगितलं आम्हाला एक गुंठ्याची जागेची खरेदी तुम्ही फुकट द्या आणि आम्ही तिथलं सगळं प्रकार हा तुम्हाला निस्तारून देऊ, अशा प्रकारची मागणी त्यांनी आमच्या बंधूंना केली आणि ती मागणी आमच्या बंधूंनी फेटाळून लावली. त्याच्यामुळं आज अशा प्रकारचं केविलवाना प्रयत्न त्यांनी आमच्यावर केलेला आहे आणि माझ्याबद्दल बोलण्याचा तर अधिकारच नाही त्यांना. आणि ज्या काही माध्यमांनी कोणत्याही प्रकारची कागदपत्राची पडताळणी न करता केवळ आपलं TRP कसं वाढेल अशा प्रकारचं प्रयत्न जो केलेला आहे हा चुकीचा आहे. मला सर्व माध्यमांना विनंती आहे की असं कोणत्याही प्रकारची बातमी देताना कागदपत्राची तपासणी पडताळणी केली पाहिजे, मगच आपण दोन्ही बाजूची म्हणणं ऐकूनच बातमी दिली गेली पाहिजे, अशी माझी मला सर्व माध्यमांना विनंती आहे. आणि आज बनसोडे साहेब असतील किंवा भाकरे कंपनी असेल, विश्वास भाकरे असतील किंवा सिमोन भाकरे असेल किंवा अमोल भाकरे किंवा त्यांचे काही सहकारी असतील, यांनी माझ्या विरुद्ध जे काही कट कारस्थान करतायत, माझी राजकीय प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करतायत, याच्या पाठीमागं सुद्धा कोणता राजकीय नेता आहे का हे सुद्धा तपासणीची गरज आपल्याला सुद्धा प्रशासनाला आहे. अशा प्रकारचं निवेदन मी सुद्धा माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून देणार आहे. तरी असं कोणत्याही समाजाची दफनभूमीची जागा आम्ही लाटण्याचा प्रयत्न करीत नाही. उलट मी पुन्हा एकदा सांगतो, 1-2 फूट माझी जागा स्मशानभूमीला गेली, आमच्या भावाची जागा स्मशानभूमीला गेली तरी चालेल. असं कोणत्याही प्रकारचं धार्मिक भावना दुखावतील आणि ख्रिश्चन समाजाच्या भावना दुखावतील असं काम आमच्या बंधूंकडून किंवा आमच्याकडून होणार नाही. आणि कोणत्याही समाजाच्या भावना हे दुखावतील अशा प्रकारचं काम आम्ही करत नाही. हे काही ठेकेदार जे आहेत यांनी समाजाला गैरसमज निर्माण करून आजचा प्रकार केलेला आहे. तरी समाजातील नागरिकांना सुद्धा माझं आव्हान आहे की त्यांनी सुद्धा सर्व कागदपत्राची तपासणी करावी. अशा कोणत्याही प्रकारची दफनभूमीची जागा लाटण्याचा प्रयत्न आम्ही कोण करत नाही, असं मी आज या खुलाशाद्वारे आपणास कळवित आहे.
आज आमच्या दलित बांधवांनी नागापूर इथल्या SP साहेबाला भेटून एक छिंदम परिवारावर त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात एक निवेदन दिलेलं आहे. आणि ते निवेदन असं आहे की छिंदम जे आहेत ते आमच्या स्मशानभूमीवर 100 वर्षापूर्वीची जी स्मशानभूमी आहे त्याच्यावर ते अतिक्रमण करतात, ती जागा बळकवण्याचा प्रयत्न करतात. हे सर्व कागदपत्र मी पाहिलेले आहेत. स्मशानभूमीचा सर्वे नंबर 976 आहे आणि ही जी जागा आहे त्याला खेटूनच ती त्याचे मालक भाकरे, छिंदम आणि सोनवणे आहेत. भाकरेंचं सुद्धा एक गुंठा खरेदी झालेली आहे. जर स्मशानभूमी ती जर आहे तर भाकरीची खरेदी एक गुंठा होऊ शकत नाही. हे सगळं कागदपत्र तपासल्यानंतर माझ्या असं लक्षात आलेलं आहे, विनाकारण दलित समाजाच्या बद्दल असं काहीतरी कोणाबद्दल असं भडकून दलित समाजाला बदनाम करू नये. आणि माझी अशी मागणी आहे की जर स्मशानभूमीची जागा जर असेल तर आम्ही छिंदमला परिवाराला सांगू की ती आमच्या स्मशानभूमीची जागा आहे, ती द्या. पण जर कागदपत्र तपासून जर सगळे जर पाहिले आणि त्याच्यात जर छिंदम हे अधिकृत मालक जर असेल आणि ती जागा जर स्मशानभूमीची जर नसेल तर आपण पण छिंदम परिवाराला त्या ठिकाणी विरोध करणं चुकीचं आहे.
ती जागा आजूबाजूला आहे, स्मशानभूमी शेजारी खेटून खेटून आहे, स्मशानभूमी वेगळी आहे आणि ही जागा वेगळी आहे. याच्यामध्ये मालक भाकरे बी आहेत, छिंदम बी आहेत, सोनवणे बी आहेत आणि ती जागा स्मशानभूमीची नाही आहे. स्मशानभूमीच्या जागेमध्ये मी छिंदम परिवारासंग बोललोय, जर स्मशानभूमी तुम्ही जर लाटत जर असाल तर ते चुकीचं आहे. परंतु त्यांनी मला सविस्तर जे काही कागदपत्र आहे सगळ्या फार जे पेपर आहेत ते सगळे पेपर दाखवले आणि मला त्याचा अभ्यास करून माझं असं लक्षात आलं की ही 100% जागा ही छिंदम आणि भाकरे आणि सोनवणे यांच्या नावावर ती जागा आहे. याच्या स्मशानभूमीचा कुठल्याही प्रकारचा संबंध येत नाही. आणि हे जे तीन मालक आहेत भाकरे, छिंदम आणि सोनवणे यांना खेटूनच स्मशानभूमीची ती जागा आहे. आणि छिंदम परिवार म्हणले जर ही जागा जर स्मशानभूमीची जर असेल तर स्मशानभूमीची 1 इंच सुद्धा जागा आम्हाला नको आहे. आता श्रीपाद माजी नगरसेवक यांनी सांगितलं छिंदमने की आमची 1-2 उठी गेली, 1-2 फूट गेली तर चालेल, पण त्यांची आम्हाला जागा नको आहे. आणि कागदपत्र तपासलीत आणि सगळं वस्तुस्थिती अशी आहे, त्या जागेचा आणि स्मशानभूमीचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. तिथल्या दलित लोकांशी मी चर्चा केलेली आहे. यांनी ज्यावेळेस मला सांगितलं, मी दलित लोकांशी बोललोय, ते म्हणले आमची स्मशानभूमी ती नाही आहे, परंतु हा जो चुकीचा जो गैरसमज समाजामध्ये पसरवतोय आणि छिंदम परिवाराला बदनाम केला जातोय, याच्यातून उगाच कुणाला वेठीस धरू नये आणि कुणाच्या फायद्यासाठी दलित समाजाला विनाकारण बदनाम करू नये, एवढीच माझी भूमिका खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आहे. आणि आजही छिंदम परिवाराचा असा शब्द आहे की ती जागा जर स्मशानभूमीची जर असेल तर आम्ही ती जागा सोडायला तयार आहोत. तसं ते कागदपत्र घेऊन दोन्ही पार्ट्यांनी समोरासमोर बसावं आणि ती जागा जी छिंदम आणि भाकरे आणि सोनवणे यांच्या नावावर जी जागा आहे ती जागा जर स्मशानभूमीची जर नसेल तर दलित समाजाने सुद्धा आणि कुठल्या एखाद्या नेत्याने त्याला विनाकारण विठीस धरण्यात कामा नये, कुठल्या प्रकारचा ब्लॅकमेलिंग त्या ठिकाणी होऊ नये, अशी भूमिका आमची त्या ठिकाणी प्रामाणिक आहे. आणि माझ्या शब्दाला छिंदम परिवाराने मान दिलेला आहे. ती जागा स्मशानभूमीची जर असेल कागदपत्रे दाखवा, आम्ही ती जागा सोडायला तयार आहोत. परंतु जर ती जागा स्मशानभूमीची जर नसेल, कागदोपत्री जर आम्ही तीन मालक आहेत भाकरे, छिंदम आणि सोनवणे, तर आमच्या बांधकामाला सुद्धा त्या ठिकाणी दलित समाजाने त्या ठिकाणी विरोध करू नये, ही एकदम अतिशय स्पष्टपणाची भूमिका या परिवाराने घेतलेली आहे. आणि निश्चितपणाने मी सांगतो, छिंदम परिवार कसल्याही प्रकारचं कोणाच्या जागेवर अतिक्रमण अनाधिकृत बांधकाम करीत नाही. ते सगळं ते बिल्डर आहेत, व्यावसायिक आहेत, ते अजिबात चुकीचं करणार नाहीत. मी जरी सांगितलं की तुम्ही चुकीचं करा, पण त्यांच्या त्या कार्यपद्धतीमध्ये चुकीचा हा शब्द त्यांच्यात नाही आहे. ते व्यावसायिक आहेत आणि व्यवसायाच्या भूमिकेतूनच त्यांनी ती जागा खरेदी केलेली आहे. ती जागा त्यांनी जशी खरेदी केली तशी भाकरेने बी खरेदी केलेली आहे, तशी सोनवणे बी खरेदी आहे आणि छिंदमने आहे. आणि जर समजा ही स्मशानभूमीची जागा जर असती तर भाकरेची खरेदी कोणत्या बेसवर रजिस्टर झाली, रजिस्ट्री कशी केल्या गेली, हा पण आता एकदम विचारमंथनाचा हा विषय या ठिकाणी आलेला आहे. म्हणून कृपया करून माझी दलित समाजाला विनंती आहे, विनाकारण कुणालाही वेठीस धरू नये. जो हक्क आपला आहे त्या हक्कावर आपण निश्चितपणे हक्क बजावला पाहिजे, पण ज्याच्यावर हक्क नाही विनाकारण त्याला वेठीस धरणं चुकीचं आहे. म्हणून मी उद्याच्याला सगळ्या दलित समाजाची चर्चा करणार आहे आणि माझी बी भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट उद्या करणार आहे.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.